Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
शेतकऱ्यांकडून खंडणी उकळण्याच्या आरोपाखाली शेतकरी संघटनेचे नेते प्रशांत डिक्कर यांच्या विरोधामध्ये शेगाव पोलिसांमध्ये खंडणीचा गुन्हा दाखल करून त्यांना लगेच अटक करण्यात आली. 3 दिवस पोलीस कोठडीत राहिल्यानंतर सोमवारी शेगाव येथील दिवाणी आणि फौजदारी न्यायालयासमोर पोलिसांनी त्यांना हजर केलं असता न्यायालयानं त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावली असून त्यांच्या जामीन अर्जावर आज मंगळवारी दुपारच्या नंतर सुनावणी होणार आहे. त्यांना जेल की बेल हा निर्णय आज होण्याची शक्यता आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जिगाव या प्रकल्पासाठी बाधित गाव नवीन ठिकाणी वसवण्यासाठी गावठाण क्षेत्राकरिता शासनानं शेतकऱ्यांच्या शेती घेतलेल्या आहेत. त्यासाठी मोबदला शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. मात्र हा मोबदला प्रति हेक्टर 40 लाख रुपये मिळवून देतो असा आमिष दाखवून शेतकऱ्यांकडून लाखो रुपये उकळल्याचा आरोप करत आणखीन पैशासाठी शेतकरी नेते प्रशांत डिक्कर हे त्रास देत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी करत शुक्रवारी शेगाव येथील जिगाव प्रकल्पाअंतर्गत शेतकरी आणि अधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये प्रशांत डिक्कर यांना शेतकऱ्यांनी लोटपोट करत बैठकीतून हाकलून लावण्याचा प्रकार समोर आलाय. त्यावेळी संग्रामपूर तालुक्यातील हिंगणा कवठळ या गावच्या सरपंचा पुष्पा संदीप मोरखडे यांनी याबाबत शेगाव शहर पोलिसात तक्रार नोंदवली आहे. यावरून प्रशांत डिक्कर यांच्याविरोधात खंडणीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली होती. शुक्रवारपासून ते पोलीस कोठडीत असून सोमवारी त्यांना शेगाव येथील दिवाणी आणि फौजदारी न्यायालयासमोर हजर केलं असता त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. सरकारी पक्ष आणि बचाव पक्षाकडून युक्तिवाद झाल्यानंतर न्यायालयानं डिक्कर यांना न्यायालयीन कोठडीत रवाना केलं असलं तरी सोमवारी डिक्कर यांचे वकील यांनी जमातीसाठी शेगाव न्यायालयासमोर अर्ज सादर केले होते. मात्र पोलीस आणि सरकारी वकील यांचे से आल्यानंतर त्यावर आज निर्णय होणार आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रशांत डिक्कर यांना 21 मार्च 2025 रोजी अटक करण्यात आली होती. सुरुवातीला पोलिसांनी 2 दिवसाचा PCR त्यांना मागितला होता. त्यानंतर काल परत त्यांना PCR वाढून देण्याची विनंती पोलिसांनी न्यायालयाला केली होती आणि त्या प्रकरणामध्ये न्यायालयानं सुनावणी घेतली आणि सुनावणी दरम्यान जी काही वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती मान्य न्यायालयाच्या आम्ही निदर्शनास आणून दिली. तसेच काही दस्तावेजसुद्धा दाखल केले आणि त्या दस्तावेजाचे अवलोकन करून मान्य न्यायालयानं पोलिसांची PCRची विनंती फेटाळून लावली. त्यानंतर आम्ही कालच त्या प्रकरणामध्ये प्रशांत डिक्कर यांना जामीन मिळण्यासंबंधी अर्जसुद्धा दाखल केला आहे आणि न्यायालयानं कालच त्यावर पोलिसांचा आणि सरकारी वकिलांचा त्यांचं म्हणणं मागवलं होतं आणि त्यांचं म्हणणं आल्यानंतर आज प्रकरणामध्ये न्यायालयात सुनावणी होईल आणि त्या प्रकरणामध्ये जो काही निर्णय येण्याची संध्याकाळपर्यंत शक्यता आहे जामिनासंबंधी.
City news Buldana.